भगवान महावीर स्वामी जयंतीनिमित्त नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळाच्या वतीनं पांजरापोळ गोरक्षण संस्थेतील गायींसाठी हिरवा चारा देण्यात आला. यावेळी अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुथ्था, उपाध्यक्ष राहुल सावदेकर, संतोष कासवा, कुंतीलाल राका, प्रकाश गांधी, अजित गांधी, सत्यन मुथ्था, हेमंत मुथ्था, सचिन कोठारी, अमित गांधी, सुरेश गांधी, विनोद भंडारी, पांजरापोळचे व्यवस्थापक महेश मुनोत आदी उपस्थित होते. संपूर्ण सृष्टीतील प्रत्येक जीव तितकाच महत्त्वाचा आहे अशी उदात्त शिकवण भगवान महावीर यांनी हजारो वर्षांपूर्वी दिली. त्यानुसार मनुष्याने प्रत्येक सजीवाप्रती दयाभाव प्रकट केला पाहिजे. सध्या उन्हाची तीव्रता वाढली आहे. पाण्याचे तसेच चाऱ्याचे दुर्भिक्ष जाणवत आहे. अशा वेळी जनावरे जगवणे महत्त्वाचं आहे. यासाठी प्रत्येकानं शक्य तिथे गोशाळांना मदत केल्यास गोमातेचं संगोपन चांगल्या पद्धतीनं होण्याला मदत होईल. जास्तीत जास्त नागरिकांनी या उन्हाळ्यात गोशाळांना मदत करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. मंडळातर्फे अरुणोदय गोशाळा, निंबळक गोशाळा तसेच इतर गोशाळांमध्ये हिरवा चारा देण्यात आला.
आज अ, महावीर जयंती अ, निमित्त आम्ही इथं पांजरपोळ ह्या ठिकाणी गायांसाठी अ, चारा उपलब्ध करून दिला आहे मंडळातर्फे. तर अ, सर्व जे आपले समाजातले अ, बांधव आहेत त्यांना अशी विनंती आहे की उन्हाळा खूप अ, तीक्ष्ण झालेला आहे नगरमध्ये सुद्धा, तर अ, प्राणी मात्रांचं थोडं लक्ष ठेवून त्यांच्या चारा व पाण्यासाठी थोडा हातभार मदत करावी अशी सगळ्यांना या उन्हाळ्याच्या एक अ, अ, खूप तीव्र उन्हाळ्यामध्ये सगळ्या लोकांना एक निरोप देण्याचा प्रयत्न करतोय मंडळातर्फे. महावीर स्वामींचा जे अ, संदेश होता, प्राणी मात्रांवर दया करा, जिओ और जीने दो, आणि एवढं बोलून मी सगळ्यांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा देतो. मंडळ.
जय महावीर. आज महावीर जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे श्री जय आनंद महावीर युवक मंडळ ट्रस्टने आपल्या या अ, नवी पेठ चौकात चौक सजावट करून, आरसचा देखावा करून अ, येणारी महावीर जयंतीची मिरवणुकीचे सर्वांचे स्वागत केले, महावीर भक्तांचे स्वागत केले आणि महावीर स्वामींनी दिलेल्या शिक्षणप्रमाणे जीवदया यासाठी आम्ही आज पांजरापोळ येथे येऊन सर्व गायींना चारा वाटपाचा कार्यक्रम केला. आज सर्वांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे पांजरापोळ गोरक्षण संस्था येथे जनावरांना हिरवा चारा हा येथे देण्यात आलेला आहे. आज भगवान महावीर जयंती निमित्त भगवान महावीर स्वामीच्या शिकवणीप्रमाणे जिओ और जीने दो या संदेशाप्रमाणे मुक्या जनावरांना आपण काहीतरी देणे हे एक भगवान महावीर स्वामींचे संदेश आहे आणि त्या माध्यमातून जयानंद महावीर युवक मंडळातर्फे आज पांजरापोळ गोरक्षण संस्थेसह नगर शहरातील अरुणोदय अरुणोदय गोशाळा असेल, नंतर एम I D C मधील गोशाळा आहे, इकडे बुऱ्हाणनगर येथील गोशाळा आहे, अशा सर्व गोशाळांना आमच्या मंडळातर्फे हिरवा चारा हा देण्यात येणार आहे आज आणि उद्या दोन दिवस. आणि मी इतर नगर शहरातील नागरिकांनाही आवाहन करतो की उन्हाळ्याच्या उन्हाळ्या असल्यामुळे येथे असणाऱ्या सर्व जनावरांसाठी किंवा नगर शहरातील इतर गोशाळेंसाठी स्वतःच्या परीने जे जमेल त्या पद्धतीने आपण मदत करावी आणि चारा असेल, पाणी असेल, हे त्यांना सर्वांना उपलब्ध करावा असे मी आज महावीर जयंती निमित्त सर्वांना आवाहन करतो. जय महावीर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.